नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्मार्ट फार्मर ओझर युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण एका मिरची पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतं, मिरची पिकावर व्हायरस मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असतो. शेतकरी मित्र, अनेक शेतकरी नर्सरीमधून रोप आणत असतात आणि ते नर्सरीमधून रोप आण आणल्यानंतर जे लागवड करत असतात, त्याच्या लागवड करत असताना जर आपलं त्याची मूळ जर सरळ गेली नाही, सूट मूळ जर वाकडं झाली तर आपल्याला ते झाड ग्रोथ होऊन नाही, त्याचा बोवा होऊन जात असतं, खराब होऊन जात असतो, थ्रिप्स अटॅक जास्त होऊन जात असतो आणि व्हायरस येऊन जात असतो त्याच्यावर. शेतकरी मित्रांनो, ला लागवड करत असताना आपण घरी जर रोप तयार केलं, योग्य प्रकारे सूटमूळ खाली लावली, त्याच्यावर जास्त दाब दिला नाही, सरळ मूळ गेली तर ते झाड आपल्याला योग्य प्रकारे वाढलेलं आणि ग्रोथ चांगल्या प्रकारे पाहायला मिळत असते. शेतकरी मित्रांनो, हे आम्ही घरगुती रोप लावले लागवड केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपण घरगुती रोप लागवड केल्यामुळे हे झाड सशक्त आणि चांगल्या प्रकारे आपल्याला दिसतंय. याच्यावर पण थ्रिपचा झाला अटॅक होत असतो. मिरची पिकावर सगळ्यात जास्त अटॅक हा थ्रिपचा होत असतो. शेतकरी मित्रांनो, आता आजच्या कंडिशन हा जो प्लॉट डेव्हलप झालेला आहे, चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आम्ही जे सिमोडीस सिजेंटा कंपनीचं सिमोडीस म्हणून औषध येत असतं, प्रतिपंप वीस ते पंचवीस एम एल आम्ही दोन फवारण्या घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा प्लॉट असा फ्रेश आणि हिरवागार दिसतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मिरची लागवड केलेली असेल, सुरुवातीला आपल्याला सगळ्यात स्टँडर्ड औषध न वापरता फिप्रोनिल पाच टक्क्यापासून तर फि फिप्रोनिल चाळीस टक्के जंपपर्यंत हळूहळू आपल्याला स्प्रेमध्ये वापरायचं आहे. एकदम जर तुम्ही चांगलं औषध वापरलं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जर हलकं औषध वापरलं, तुम्ही समजून घ्या जंप वापरून घेता सुरुवातीला, त्याच्यानंतर आपण पोलीसचा जो वापर केला, जंपमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के फिप्रोनिल असतं, पोलीसमध्ये चाळीस टक्के फिप्रोनिल असतं. तर चाळीस टक्के फिप्रोनिलचा अजिबात रिझल्ट येत नाही. त्यासाठी हळू स्टेजनुसार आपल्याला ख योग्य प्रकारे फवारणीचं नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जास्त जर थ्रिप्स असेल तर सिमोडीस आपल्याला वापरायचं आहे, प्रतिपंप वीस ते पंचवीस एम एल. याच्याने जो आपल्या मिरची पिकावर जो थ्रिप्स असतो तो निघून जात असतो, आपलं पान फ्रेश होत असतं आणि आपल्याला क्वालिटी ही पाहायला मिळत. आम्ही इथं नर्सरीमधून रोप लावलेलं होतं आणि ते आमचं रोप पूर्ण बोवाहून गेलेलं आहे. पण हे घरगुती रोप जे तयार केलेलं होतं ते लागवड केलेली आहे, त्याची सुटमुडी सरळ गेली आहे, त्याच्यामुळे हे झाड उभं आहे आणि याच्या व्हायरसचाही अटॅक कमी आहे. तर शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे, जास्तीत जास्त घरी रोप तयार करण्याचा प्रयत्न करा. लागवड करता वेळी सुटमूड ही खाली सरळ जाईल एवढी काळजी घेतली, लागवड करता वेळी सुटमुडी खाली जाईल आणि वरून जास्त प्रकारे दाब द्यायचा नाही, अशा पद्धतीने तुम्ही लागवड केली तर आपलं हे झाड वाहून आणि वांगा असो, मिरची असो, कोणतंही रोप आणलं तुम्ही नर्सरी नर्सरीमध्ये काय असतं, जे ट्रे असतात, ट्रेमध्ये गोड मुळा असतात, त्या गोल गोल होऊन जात असतात, त्याच्यामुळे हा जास्तीत जास्त प्रॉब्लेम आपल्याला विल्टिंगचा प्रॉब्लेम, त्याच्यानंतर बोवा होण्याचा प्रॉब्लेम जास्तीत जास्त पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, अशाच फवारणीचे योग्य वेळी वेळी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.